महायुती आणि महाविकास आघाडी आगामी जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, त्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, काय वाटतं तुम्हाला कुणाच्या जास्त जागा आहेत?
बाळासाहेब थोरातांच्या.
अच्छा, बाळासाहेब थोरात जे आहेत तुमच्या तालुक्यामधले एक मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा चेहरा होत असताना कुठेतरी त्यांना या ठिकाणी पराभवाचा सामना करायला लागला. काय वाटतं तुम्हाला, त्या पराभवामुळे तुमच्या तालुक्याचं नुकसान झालं आहे का?
नुकसान निश्चितच झालेलं आहे ना. जे सहकारी संस्थांवरचे जे कवच आहे ते ढिल्लं होत चाललेलं आहे ना, आणि त्याच्यामध्ये विकास थोडा थांबलेला आहे बाळासाहेब थोरातांच्या याच्यामध्ये.
अच्छा, ते पडल्यामुळं विकासाची जी गंगा आहे ती थांबलेली आहे. आणि साहेबांच्या माध्यमातून तुमच्या तालुक्यामध्ये जे सहकार धोरण होतं किंवा ज्या पतपिढ्या, बँक्स किंवा कारखाना संघ, दूध संघ, याबद्दल तुमचं मत काय आहे?
आणि ते अजून सुस्थितीत आहेत, त्यांचं लक्ष आहे त्याच्याकडे, पण त्यांच्यावरती जे आमदारकीचं कवच आहे ते पाहिजे ना त्यांच्या संरक्षणासाठी, याच्यासाठी.
हां, अच्छा, बरोबर आहे.
तर दिवाळीच्या वेळेसच बघायला भेटलेलं आहे, बाजारपेठ किती फुलली, दूध संघाच्या माध्यमातून किती पैसे भेटले, साखर कारखान्याच्या माध्यमातून किती पैसे भेटले, आणि त्याचा परिणाम लगेच बाजारपेठेवर होतो.
साहेबांनी जे काम केले तुमच्या तालुक्याला, कारण मी संगमनेर तालुका असेल, अकोला तालुका, शिर्डी तालुका असेल, या ठिकाणी जाऊन आलो, परंतु तुमच्या तालुक्यामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण रचना आणि जरा थोडंसं कुठेतरी एक चांगलं बकाल स्वरूप नव्हतं पाठीमागच्या काही वर्षापूर्वी होतं, परंतु आता साहेबांनी जे सुस्थितीत तालुका आणला आहे, हा तालुका महायुतीच्या माध्यमातून राखतील का असं वाटतं का तुम्हाला?
नाही, आता तरी वाटतंय बा लोकांना थोडा पश्चाताप झालेला वाटतोय काही गोष्टींमध्ये, तर ते सुधारणा करतील लोक असं वाटतंय सध्या जरा.
हां, अच्छा,
आणि लोक जे ते हिंदुत्वाच्या मुद्द्याकडे गेले होते, तो हिंदुत्वाचा मुद्दा वेगळा आहे.
हां,
हिंदुत्व म्हणजे का तर शिवाजी महाराजांनी जे सांगितलं 18 पगड जातीला बरोबर घेऊन त्याला हिंदुत्व म्हटलं जातं. हे बेगडी हिंदुत्व आहे जे आहे ते.
हे एक ट्रॅप करणारं हिंदुत्व आहे आणि कुठेतरी या तालुक्याचं वैभव किंवा तालुक्याला एक वेगळ्या दिशेने घेऊन जाणारा नेता तुमच्या प्रशासनामध्ये नसल्यामुळे तुमच्या तालुक्याचं नुकसान होतंय का असं तुम्हाला वाटतंय का?
100% नुकसान होतं आहे, कारण जे जनतेचे जे छोटे मोठे प्रश्न आहेत ते कधी पण बाळासाहेब थोरातांकडे येऊन हे करतात आणि ते त्याची दखल घेत होते.
काय वाटतं?
आता थोडं जरा त्याच्यामध्ये फरक झालेला आहे.
अच्छा,
आणि बाळासाहेब थोरात म्हणजे घरातला माणूस वाटायचा कोणाला येऊन, आणि त्यांना भेटण्यासाठी काय कोणाची का आवश्यकता नव्हती कोणाला पण हे करायची.
माझा शेवटचा प्रश्न दादा तुम्हाला, तुमच्या तालुक्यातल्या या नेत्याला निवडणुकीमध्ये पराभूत करण्यासाठी तुमच्या तालुक्याचे दोन तुकडे केले गेले. संगमनेरचं अकोला तालुक्याला काही भाग जोडला, शिर्डी तालुक्याला भाग जोडला, काही काळ किंवा बाकीच्या गोष्टी खेळल्या गेल्या आणि साहेबांचा पराभव केला गेला, असं तुम्हाला वाटतंय का? नक्की ते जाणून बुजून करण्यात आले आणि षडयंत्र आहे?
आणि षडयंत्र तर असणारच आहे ना. आत्ता पण त्यांच्या पाठीमागे जनता आहे ती आहेच आहे.
अच्छा,
मग पराभव कसा झाला हे जरा संभ्रमाचीच अवस्था आहे जनतेमध्ये.
अजून तुम्ही संभ्रमावस्थेमध्ये आहात.
हो, आहेत आहेत आहेत.
ओके, धन्यवाद सर. आम्हाला तुम्ही योग्य पद्धतीने जे काही माहिती दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.